हॅलो फ्रेंड्स, आज आहे अर्थाचं अन्नप्राशन आणि अर्था रेडी आहे आपलं अन्नप्राशन करण्यासाठी आणि तिची मम्मीसुद्धा रेडी आहे. इथे सगळ्यांची लगबग सुरू आहे. या सगळ्या जमलेल्या आहेत अर्थाच्या आत्या आणि सगळ्या मदत करत आहेत की अर्थाचा कार्यक्रम एकदम छान सुंदर मस्तपैकी व्हावं. इथे आम्ही पन्नास आयटम वेगवेगळे आणलेले आहेत अर्थाच्या अन्नप्राशनसाठी, पण अर्था खाणार आहे फक्त एकच आयटम. आणि असा हा सुंदर प्रकारे सोहळा आहे. ते सगळे नातेवाईक आम्ही जमलेलो आहोत आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे साऊथ इंडियन स्टाईलचे कपडे घालायचे. आणि इथे पोरं मस्तपैकी बेडवर येऊन मजा करत आहेत. हे आपल्या आपल्या त्यांच्या मित्रांबरोबर खेळत आहेत, कारण की ते दोन तीन दिवसातून भेटले आहेत. आणि इथे अर्थाची मम्मी रेडी आहे, आता फायनली रेडी झाली आहे. किचनमध्ये दिवा वगैरे घेऊन आता ते बाहेर येणारच आहेत. तर बघूया आता आपल्यासोबत कोण कोण तयार होत आहे. तर इथे मला दिसलेत माझे भाऊजी आणि एकदम रॉकिंग स्टाईलमध्ये त्यांनी एंट्री मारलेली आहे, एकदम रॉक. त्याच्यानंतर माझा भाऊ फुल पुष्पा, त्याच्यानंतर ही माझी आत्या एकदम नटून थटून तयार आहे, फुल साऊथ इंडियन. आणि आता इथे ह्यांची एंट्री होत आहे. Welcome Artha. अर्थाचं अन्नप्राशन होत आहे, आम्हाला खूप आनंद होतोय. आता फायनली हे इथे बसलेले आहे. सेटअप खूप छान केलेला आहे, आम्ही घरच्या घरी सेटअप केलेला आहे. ही ह्यांची फॅमिली आहे. अर्था मस्तपैकी सगळ्यांकडे बघते आहे. एवढे फूड आहेत आम्ही आणलेले आहेत.
अशा प्रकारे आम्ही अर्थाचं अन्नप्राशन केलेलं आहे आणि त्याच्या आधी आम्ही तिला फर्स्ट ओवाळून घेतलेलं आहे. पहिल्या आज्या ओवाळतात अर्थाला, त्याच्यानंतर ह्या आम्ही सगळ्या बहिणीच म्हणजे अर्थाच्या आत्या आम्ही तिचं औक्षण करून तिला ओवाळत आहोत. ही अर्थाची आजी आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी ओवाळल्यानंतर अर्थाला आम्ही आता भरवणार आहोत फर्स्ट घास अन्नाचं, ते म्हणजे खिमटी. तुम्ही काय बोलतात त्याला माहिती नाही, पण ही खिमटी आहे. ही बारीक डा भाताचे पिसून परत त्याच्यामध्ये डाळी असतात वेगवेगळ्या प्रकारचं आणि पौष्टिक अशी खिमटी असते. ही अर्था फर्स्ट टाईम ही खिमटी खाते. अर्थाला खूप आवडलेली आहे. आणि अशा प्रकारे हा अर्थाचा आनंदाचा दिवस, तिचा आयुष्याचा नवीन टप्पा सुरू झालेला आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून अर्थाला खूप आशीर्वाद दिला. आणि इथे आहे हा केक. आता अर्था झाली आहे सहा महिन्याची आणि इथून हा आम्ही त्याच्यामुळे हाफ के जी केक मागवलेला आहे.
खूप छान असा केक होता. केकभोवती आम्ही थोडं डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर आम्ही तिथे सगळ्या बहिणी उभ्या राहून फोटो काढले आणि अर्थासाठी खूप शुभेच्छा दिल्या. तिला हॅपी बर्थडे विश करून अजून तिचं आयुष्य खूप सुंदर, चांगलं आरोग्य व्हावी ह्यासाठी आम्ही तिला खूप शुभेच्छा दिल्या. आणि इथे आम्ही तिचं केक कटिंग करतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Artha, happy birthday to you. अशा प्रकारे तिचं केक कटिंग केलं आहे. त्यानंतर आम्ही इथे फोटोशूट केलेलं आहे. सगळ्या फॅमिलीसोबत अर्थाला घेऊन आम्ही फोटो काढलेले आहेत आणि आम्ही खूप एन्जॉय केला. अर्था पण रडत नव्हती, त्याच्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं. आम्ही सगळे जमले होतो अर्थासाठी. अर्थाचा हा फंक्शन खूप छान प्रकारे पार पडला. अर्था पण खूप छान दिसत होती. आणि अशाच प्रकारे तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. इथे आम्ही सगळे फोटो काढत आहोत फुल साऊथ इंडियन स्टाईलमध्ये. Okay, bye.
పుట్టావేనైనా. నా ఊహల్లో నా ఊరేగింది నువ్వమ్మా, నా బ్రహ్మచర్యం బాకీ చెరిపేసిందమ్మా.